महानगरपालिका आणि पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करून SC/ST कायद्यानुसार त्यांच्यावर कारवाई करण्याची नसीम खान यांची राज्यपालांकडे मागणी करण्यात आली आहे. MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आणि माननीय मंत्री मोहम्मद आरिफ नसीम खान यांच्या नेतृत्वाखाली आणि MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थितीमध्ये आणि पवई येथील जयभीम नगरच्या रहिवाशांसोबत महामहिम राज्यपाल श्रीयुत रमेश बैस यांची राजभवन इथं भेट घेऊन जयभीमनगर हिरानंदानी पवई येथील गेल्या 30 वर्षापासून राहत असलेल्या मागासवर्गीय परिवारांवर मनपा आणि पोलीस अधिकारी, स्थानीय नेतेद्वारा विकासकाला मदत करण्यासाठी नियमबाह्य कारवाई करून मारहाण केली गेली आणि अंदाजे 650 परिवाराचे घर तोडून रहिवाशांना बेघर करणारे मनपा अधिकारी आणि पवई पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी आणि स्थानीय नेते, विकासक यांच्यावर SC/ST कायद्याप्रमाणे ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून मनपाचे संबंधित सर्व अधिकारी आणि पवई पोलीस ठाण्याचे संबंधित सर्व अधिकारी यांना त्वरित निलंबित करण्यात यावं आणि रहिवाशांचे त्या जागेवर त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं. तसंच उच्च न्यायालयाच्या वर्तमान न्यायाधीश, हायकोर्ट सिटिंग जज यांच्यामार्फत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जयभीमनगरच्या रहिवाशांसोबत महामहिम राज्यपाल श्रीयुत रमेश बैस यांना राजभवनात भेटून नसीम खान यांनी केली आहे. तसंच लेखी निवेदन सुद्धा देण्यात आलं. यावेळी MAHARASHTRA काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले आणि जयभीमनगरचे सर्व रहिवासी आणि अनेक नेते यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही सर्व राज्यपाल महोदय, महामहिम राज्यपाल महोदयाची भेट MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस समितीचे आमचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली एक प्रतिनिधी मंडळ आज भेट केलेली आहे आणि अनेक विषय वर जे नानाभाऊंनी आता सांगितले आहेत त्या विषयावर विस्तारपूर्वक चर्चा झालेली आहे. आणि विशेष म्हणून पवई येथे जयभीम नगर, ही पवई हिरानंदानी एरियामध्ये जयभीम नगर अंदाजे 650 कुटुंबाची एक वस्ती गेल्या 3 पिढ्यापासून तिथे राहत आहे आणि त्यांना अचानक 6 तारीखला महानगरपालिका, पवई पोलीस ठाणा, स्थानीय नेते बिल्डर्सला मदत करण्यासाठी, फायदा पोहोचवण्यासाठी हात मिळवणी करून रहिवाशावर डोर टू डोर घराघरामध्ये जाऊन त्यांना बाहेर काढून त्यांच्यासोबत मारहाण करून अनेक त्याची अशी प्रकारची व्हिडिओ आणि क्लिप आणि लोकांची तक्रार अशी प्राप्त झालेली आहे की त्यांनी केलेला आहे. आणि या पावसाळ्याच्या काळामध्ये 650 पेक्षा जास्त लोकांना बेघर करण्याचं काम महानगरपालिका आणि पोलीस आणि बिल्डरच्या लोकांनी मिळून केलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आमची मागणी आहे, महामहिम राज्यपाल महोदयशी आम्ही सगळे भेटलो, त्या विभागाचे रहिवासी जयभीमनगरचे सोबत होते, ते सुद्धा त्यांनी आपली जे जे घटना घडली आहे क्रमवाईज त्यांनी सांगितलेलं आहे. आणि राज्यपाल महोदयशी आम्ही सगळ्यांनी मागणी केलेली आहे की महानगरपालिकाचे एस वॉर्डचे सर्व महानगरपालिकाचे संबंधित अधिकारी तसेच पवई पोलीस ठाण्याच्या सर्व पोलीस अधिकारी, जो स्थानीय नेते आहेत, बिल्डर आहेत, त्यांच्यावर SC/ST कायदा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करावं आणि जो लोकांचा घर जे घरातून बेघर झालेले आहेत त्यांना त्वरित त्यांचा पुनर्वसन तिथे करावं. आणि चौथी शेवटची गोष्टी मांग आमची ही होती की हायकोर्टच्या सिटिंग जज मार्फत या सखोल प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे. स्थानीय रहिवाशांनी सुद्धा सगळी जे काय घटना घडलेली आहे ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. राज्यपाल महोदयांनी बारकाईनी त्याच्यावर लक्ष घालण्यासाठी आश्वासन आम्हाला सर्वांना दिलेलं आहे. आणि या मुंबईमध्ये ज्याप्रमाणे बिल्डरांना मदत करण्यासाठी अधिकारी भ्रष्टाचार करून गरीब लोकांची वस्ती उजाडण्याचं काम करतायत, त्यांच्यावर कठोर कारवाई सरकारच्या माध्यमातून झाली पाहिजे अशी मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे.
NTV news Marathi, Mumbai.